शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर उभारण्यात आलेल्या पूज्य साने गुरुजी साहित्य नगरीत अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्राताई महाजन यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने, माजी संमेलनाध्यक्ष न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, शालेय शिक्षण व सांस्कृतिक मंत्री नामदार दीपक केसरकर, पालकमंत्री गुलाबराव पाटील, स्वागताध्यक्ष नामदार गिरीश महाजन आणि संमेलनाचे निमंत्रक नामदार अनिलदादा पाटील यांच्यासह संमेलनाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी बोलताना सांगितले की साहित्यिकारांनी, पत्रकारांनी व्यक्त झाले पाहिजे. सामाजिक सुधारणांना दिशा देण्यात साहित्य, पत्रकार यांचे मोठे योगदान आहे. महत्त्वाच्या सामाजिक प्रश्नावर साहित्यिकांनी बोललं पाहिजे, लिहिले पाहिजे, निर्भीडपणे भाष्य केले पाहिजे. ते करीत असताना साहित्यिक निपक्ष असला पाहिजे. कुणा एका पालखीचे ओझे साहित्यिकांनी वाहू नये, असे आवाहन नामदार अजित पवार यांनी यावेळी केले. साने गुरुजीचे स्मारक व्हावं ही खानदेशवासियांची प्रबळ इच्छा आहे. जिल्ह्यातील मंत्र्यांनी जनतेशी चर्चा करा, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देत नामदार पवार यांनी ते स्मारक मात्र साने गुरुजींच्या नावाला साजेसे झाले पाहिजे अशी अपेक्षा भाषणातून व्यक्त केली. तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मराठी भाषा संवर्धनासाठी प्रत्येक जिल्ह्याला 2 लाख देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याचे यावेळी सांगितले. तसेच जगभरात ज्या मराठी शाळा सुरू आहेत तेथील मुलांसाठी शालेय पुस्तके आणि इयत्ता तिसरी व पाचवीच्या परीक्षा घेण्याचा निर्णय शासनाने घेतल्याचे सांगितले. तसेच मराठी भाषा वाचन वाढावेसाठी शाळेत वाचनासाठी दोन तासिका सुरू केल्या आहेत. सीमा भागातील मराठी भाषिकांवर अन्याय होतोय, तो दूर केला जाईल, त्यांच्यासाठी 50 लाख तर संत साहित्य संमेलनासाठी दरवर्षी 25 लाख रुपये देण्याचा शासनाने निर्णय घेतल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच मुंबईत 250 कोटी रुपये खर्च करून शासन मराठी भाषा भवन उभारणार असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्राताई महाजन यांनी उद्घाटनपर भाषण केले. स्वागताध्यक्ष गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणातून सर्व साहित्यिक आणि मान्यवरांचे स्वागत केले. तर अध्यक्षीय भाषण व प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने यांनी केले. प्रास्ताविक मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष, संमेलनाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी यांनी केले. तर सूत्रसंचालन दिगंबर महाले, मृण्मयी भजक यांनी केले.
राज्याच्या विधानसभेची निवडणूक सप्टेंबर महिन्यात घेतली जाणार असल्याचे संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले आहेत. नामदार अजितदादा पवार यांनी तालुक्यातील पाडळसे धरणाला भेट देत सुरू असलेल्या कामाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. नामदार पवार यांनी आपल्या 15 मिनिटाच्या भाषणातून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उल्लेख किमान 5 वेळा करत त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. मोदींच्या नेतृत्वाखाली देशात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी सर्वच्या सर्व जागा कशा महायुतीच्या निवडून येतील त्याकरिता तुमचे आम्हाला भरभक्कम आशीर्वाद पाहिजेत असे सांगत सप्टेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील त्यावेळेस महायुतीचे उमेदवार निवडून देण्याच्या करिता आपण सगळ्यांनी सहकार्य करा. 2025 पर्यंत पाडळसे धरणाचे काम पूर्ण मार्गी लागेल, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, नामदार अनिलदादा पाटील यावेळी उपस्थित होते.